विद्युत ठेकेदार व पर्यवेक्षक परवान्यासाठी पाचशे रुपयांची लाच घेताना विद्युत निरीक्षक कार्यालयाच्या शिपाई गीता हेमंत बोकडे या एसीबीच्या जाळ्यात अडकल्या असून त्यांच्या विरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन नाशिक येथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. या कारवाईबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सांगितले की तक्रारदार या विद्युत अभियंता असून त्यांना विद्युत ठेकेदार व पर्यवेक्षक परवाना मिळण्याकरिता विद्युत निरीक्षक कार्यालय, उद्योग ऊर्जा कामगार विभाग, नाशिक येथे अर्ज करायचा असल्याने आरोपी लोकसेवक गीता बोकडे या सदर कार्यालयात कार्यरत असल्याने फिर्यादी यांच्यावर सदर परवान्याकरिता लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करून परवाना मिळवून देईल असे सांगून तक्रारदार यांच्यावर प्रभाव पाडून पूर्वी पंधराशे रुपये लाचेची मागणी केली. त्यातील एक हजार रुपये यापूर्वी स्वीकारले असून दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार यांच्या तक्रारीप्रमाणे पंचासमक्ष उर्वरित पाचशे रुपयांची लाच मागणी करून लाच रक्कम स्वीकारली म्हणून पंचासमक्ष त्यांना ताब्यात घेण्यात आले असून भद्रकाली पोलीस स्टेशन नाशिक येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. संबंधित कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिकच्या पोलीस निरीक्षक श्रीमती गायत्री मधुकर जाधव, पोलीस हवालदार संदीप वनवे, पोलीस हवालदार ज्योती शार्दूल यांनी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.